काही कथा फक्त ऐकण्यासाठी नसतात, त्या आपल्याला अंतर्मुख करतात. माणुसकी नेमकी कुठे हरवली आहे याचा विचार करायला लावतात. आजची ही कथा आहे बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यातील एका स्त्रीची, जिच्यासाठी जीवन म्हणजे रोजचा संघर्ष होता. पण या संघर्षात तिच्या वाट्याला जे आलं ते कोणत्याही नरक यातनांपेक्षा कमी नव्हतं. एकीकडे मृत्यूशी झुंज देणारा आजार होता आणि दुसरीकडे माणुसकी विसरलेली जनावरं. या महिलेचा भूतकाळ तसाही काही सुखाचा नव्हता. घरची परिस्थिती हालाकीची होती. लग्नानंतर आयुष्य बदलेल असं वाटलं होतं, पण नियतीला ते मान्य नव्हतं. पतीने साथ सोडली. ती आपल्या लहान मुलाला आणि वृद्ध आईला घेऊन माहेरी आली. जबाबदाऱ्या मोठ्या होत्या, पण शरीर साथ देत नव्हतं. सतत डोकेदुखी, चक्कर, अशक्तपणा जाणवत होता. तपासणी केली तेव्हा समोर आलं की तिला ब्रेन ट्यूमर आहे. मृत्यू समोर दिसत होता, पण पदरातल्या मुलाच्या भुकेसाठी आणि आईच्या औषधांसाठी तिला उभं राहणं भाग होतं. नोकरीसाठी ती दारोदार फिरली, पण आजारपणामुळे कुणीही काम दिलं नाही. शेवटी नाईलाजाने तिने एका ऑर्केस्ट्रा ग्रुपमध्ये डान्सर आणि सिंगर म्हणून काम स्वीकारलं. समाजाने तिला नावं ठेवली, तिच्या कामावरून तिला जज केलं, पण तिला माहीत होतं, तिच्या मुलाचं दूध आणि आईची औषधं याच पैशातून येणार होती. 10 जानेवारी 2026, थंडीची रात्र होती. पूर्णियाचा नेवालाल चौक गजबजलेला होता. कामाच्या एका नवीन संधीसाठी ती तिथे पोहोचली होती. तिथेच तिची ओळख झाली जुनैदशी. जुनैद, ज्याचा इतिहासच गुन्हेगारीने माखलेला होता. त्याने तिला विश्वासात घेतलं, कामाचं आमिष दाखवलं आणि आपल्या कारमध्ये बसवलं. कार शहराबाहेर जाऊ लागली. तिचा जीव टांगणीला लागला. मला कुठे नेताय? या प्रश्नाचं उत्तर मिळालं, धमकी. तो 20 किलोमीटरचा प्रवास मरणाच्या दिशेने नेणारा प्रवास होता. कार थांबली दगरुवा येथील एका निर्जन गोदामासमोर. नाव होतं जोया ट्रेडर्स. त्या गोदामात जुनैदचे अजून पाच साथीदार दबा धरून बसले होते. तिथे पोहोचताच त्या महिलेला जबरदस्तीने दारू पाजण्यात आली. तिने विनवण्या केल्या, आपल्या आजारपणाची शपथ घातली, मला सोडून द्या, मला ब्रेन ट्यूमर आहे, माझ्या घरी बाळ माझी वाट पाहतंय. पण त्या नराधमांच्या कानावर फक्त सैतानी वासना स्वार होती. एकामागून एक सहा जणांनी तिच्यावर अत्याचार केला. प्रतिकार केल्यावर तिला बेदम मारहाण करण्यात आली. तिच्या शरीरावर नखांचे ओरखडे उमटले. जुनैद तिला धमकावत होता, जास्त ओरडलीस तर गोळी घालीन." ती रात्र त्या महिलेसाठी युगासारखी मोठी होती. सकाळी पोलिसांनी त्या गोदामावर धाड टाकली आणि ते दृश्य पाहून कठोर काळजाच्या पोलिसांचेही हात थरथरले. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ती महिला पोलिसांच्या पाया पडताना दिसते. ती म्हणते, "साहेबांनो, याने मला खूप मारलंय, याला सोडू नका." ही केवळ हाक नव्हती, तो व्यवस्थेला विचारलेला प्रश्न होता. पोलिसांनी मुख्य आरोपी जुनैदला अटक केली. तपासात समोर आलं की जुनैदवर आधीच चोरी, लूटमार आणि शस्त्रास्त्र कायद्याचे अनेक गुन्हे दाखल आहेत. पण प्रश्न अजूनही उरतो, त्या फरार पाच आरोपींचा आणि त्या समाजाचा, जो एका असहाय्य महिलेच्या कामावरून तिला जज करतो, पण नराधमांना रोखण्यासाठी पुढे येत नाही. ती महिला सध्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचार घेत आहे. तिची तब्येत हळूहळू सुधारतीये, पण मनावर झालेले घाव कधी भरतील? मित्रांनो, ही घटना आपल्या समाजाचा खरा आरसा आहे. ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामागचा उद्देश एकच, अशा नराधमांविरुद्ध आवाज उठवणं. तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणातील फरार आरोपींना पकडण्यासाठी प्रशासनाने अजून काय पावलं उचलायला हवीत? कमेंटमध्ये नक्की कळवा.